आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आज मी आलेला आहे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे. पाचोऱ्याच्या जवळच हे श्री खंडेराय महाराजांचं जागृत देवस्थान आहे. आम्ही आमची गाडी घेऊन आलेलो आहोत. पाचोऱ्यापासून अवघे चार किलोमीटर अंतरावर हे आहे. आणि बघा, हे संजीव मामा आणि केतन प्रसाद खरेदी करत आहेत इथून आणि मी आपला सर्वांसाठी व्हिडिओ बनवत आहे. प्रसाद घेऊन झालेला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराशी हे हॉटेल्स आहेत, स्टॉल्स आहेत. आम्ही आता इथून प्रसाद घेऊन पुढे निघालेलो आहोत. अगदी मुख्य रस्त्याच्या जवळच हे मंदिर आहे. पाचोरा ते गिरड या गावाच्या दरम्यान हे आहे. बघा, या स्टार्टिंगलाच इथे पिंजऱ्यामध्ये ससे ठेवलेले आहेत. मऊ मऊ कापसासारखे छान छान ससे इथे आहेत. आम्ही आता सर्वजण या टेकडीवरील जागृत खंडेराय मंदिराच्या दर्शनाला निघालेलो आहोत. ट्रस्टी मंडळांनी इथे छान पायऱ्या बांधलेल्या आहेत. मंदिर अतिशय विलोभनीय आहे. मंदिर छोटेसेच आहे. टेकडीवर उंच माथ्यावर हे मंदिर आहे. हे बघा, सर्व मंडळी मला टाटा बाय बाय करत आहेत. इथे नारळ फोडण्यासाठी वगैरे वेगळी जागा आहे. इथे मंदिराच्या बाजूला पाईप वगैरे लावलेले आहे, त्याच्यावर आपण नारळ वगैरे टांगू शकतो. प्रसादाचे नारळ इथे आपण फोडू शकतो. हे बघा, विलोभनीय मंदिर आहे. सागर दादाने देवाला नारळ अर्पण केलेला आहे. पायरीच्या सुरुवातीला त्या नारळाची फोडण्याची स्पेशल जागा आहे. मनीषा दिदी आता दर्शन घेत आहेत. मनीषा दिदींनी देवाला हात जोडलेले आहेत. आणि हे बघा, समोर खंडेरायांचं छान प्रसन्न असं मंदिर आहे. जागृत देवस्थान आहे. बरेचसे लोक इथे दर्शनाला येत असतात. आजूबाजूच्या परिसरात हे मंदिर फार फेमस आहे.
श्यामा दर्शन की नहीं चाह, तुम जो पास हो मेरे आए, तुम जो पास हो मेरे आए, टूटा यार प्रवाह, श्यामा दर्शन की नहीं चाह.
याद में सुख है बड़ा अनूठा, याद में सुख है बड़ा अनूठा, हृदय रहत तड़पता, हृदय रहत तड़प।
ग्रामीण भागातील क्षेत्र असल्यामुळे चोही बाजूने येथे शेती पसरलेली आहे. अतिशय हिरवगार वनराई आहे. इकडील शेतकरी तसा संपन्न आहे. बघा, सर्वत्र शेतीच शेती दिसते आपल्याला. उंचावर असल्यामुळे सर्वत्रचा व्ह्यू आपल्याला खूप मस्त दिसत आहे. कठड्याच्या बाजूला उभे राहून आम्ही थोडी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीचा पण आनंद घेतलेला आहे. मंदिर जरी छोटंसं असलं तरी अतिशय विलोभनीय आहे. हे बघा, हे दादा पूजा करायला आलेले आहेत. आपले राकेश दादा, संजीव दादा आणि आमचा एक सबस्क्रायबर मित्र देवाचं दर्शन घेत आहेत, नवस बोलत आहेत, त्यांच्या मनोकामना गाऱ्हाणे इथे मांडत आहेत. जय मल्हार. जय मल्हार. खंडेराय महाराजांचे दर्शन घेऊन आता आम्ही परतीचा प्रवास चालू केलेला आहे. अतिशय व्यवस्थित पायऱ्या बांधल्या असल्यामुळे इथे ही टेकडी चढून जाण्यास आणि उतरण्यास अजिबात त्रास नाही. खूप छान कन्स्ट्रक्शन बांधलेलं आहे ट्रस्टी मंडळींनी. आणि हे आमचे सबस्क्रायबर मित्र पण मागून येत आहेत आता.
खंडेराय महाराज की येळकोट येळकोट सदानंदाचा.
येळकोट येळकोट,
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार,
येडकोट येडकोट.
जय मल्हार. पायऱ्यांच्या सुरुवातीलाच ही प्रवेशद्वाराची कमान बांधण्याचं काम चालू आहे. आणि इथे उजव्या बाजूला बघा, मारुतीरायांचे छान मंदिर आहे. हे मंदिर अजून विकसित होत आहे. येथे तात्पुरती शेड बांधलेली आहे. बजरंग बली की जय. सर्व मंडळीचे आता दर्शन पर्यटन झालेले आहे आणि आम्ही इथे आलेलो आहोत बांबूज ब्रिज ऑक्सिजन झोन हे मिसळचं एक छानसं रेस्टॉरंट आहे. आपण रेस्टॉरंट म्हणण्यापेक्षा यांना एक त्यांची संकल्पना आपण एक समजून घेऊया. या पाटील साहेबांनी हे रेस्टॉरंट तर बांधलेलंच आहे. उभयता मिस्टर मिसेस दोघंही हे रेस्टॉरंट चालवतात. फार कौतुकास्पद बाब आहे. साहेब आर्किटेक्ट आहेत आणि साहेबांचा प्रोजेक्ट अतिशय बघण्यासारखा आहे. काकनबर्डी येथील खंडेरायाच्या मंदिराच्या समोरच हे रेस्टॉरंट आहे. त्यांची स्विमिंग पूलची पण संकल्पना आहे. मागे त्यांनी बांबूचे झाड विकसित केलेले आहेत. निसर्गरम्य जागेत निसर्ग अजून त्यांनी डेव्हलप केलेला आहे. मला अतिशय कौतुक वाटलं ह्या मिस्टर मिसेस पाटील साहेबांचं. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, परेश प्रकाश पाटील.
अच्छा, तुमचं हे रेस्टॉरंटची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
काय नाही, मी ऍक्च्युली आर्किटेक्ट आहे.
अरे वा.
सहज फिरत फिरत आलो मंदिरात, तिथं पाहिलं तिथे काही नव्हती सोय, म्हणून छोटा लोकांकरता काही करावं.
हा हा, छान छान छान. नॅचरली गार्डन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि garden cum restaurant.
चालू आहे, चालू आहे. Agro tourism बनवतो आपण इथे,
Very good, very good.
त्या दिशेने चालू आहे. तिकडे स्विमिंग पूल आहे, मागे कॉटेजेस वगैरे आहे.
अच्छा, अरे वा वा वा,
बांबू लावले, मौजूनी, साग, चंदन, आंबे, पेरू, सीताफळ.
छान छान. आम्हाला जरा गार्डन मध्ये फिरून दाखवा कसं आहे.
लोकांकडनं चांगला प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे ते एक वर्षात एक्सटेन्शनचं काम चालू केलं आहे मागे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, इकडे मागे बांधकाम चाललेलं आहे.
हां, आणि हे पूर्ण नॅचरल गार्डन बनवतोय.
छान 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 छान. बरं, इथे काय आहे कुंडीमध्ये?
ते टिकोमा आहे.
टिकोमा.
इकडे इकडे हे
हे पाम आहे, पाम.
अच्छा पाम, बर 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 बर. आणि हे बघा, हे त्यांनी कसं वेल वगैरे वर चढवलेले आहेत नैसर्गिक. खाली टेबल आहे, चेअर्स आहेत.
गुलाबाची लाडिंग क्लाडिंग केली आहे.
हा, गुलाबाची ही ग्लायडिंग केलेली आहे खाली. संध्याकाळी खूप छान वाटत असेल इथे.
सकाळ संध्याकाळ खूप छान असतं.
खूप छान. अजून या, अजून पुढचा प्रोजेक्ट दाखवा तुमचा.
इथे टेबल बनवले, त्याला फुलांनी हे केलेलं आहे.
इथे टेबल बनवलेलं. हा, चारी बाजूंनी फुलांनी कव्हर केलेलं आहे. छान, बढिया.
सेम असे सहा टेबल लावले.
सहा टेबल आहेत का? अच्छा, सहा काउंट.
आता पुढचं एक्सटेन्शनचं काम चालू आहे. इथे लॉन वगैरे लावून आहे, अर्धा लॉन लावला आहे, अर्धा बाकी आहे अजून.
अच्छा, हा, हे इथे पुढे अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
इकडे स्विमिंग पूल आहे,
अच्छा, तो हिरवा हिरवा आहे तिकडे स्विमिंग पूल आहे. अरे वा वा, नाईस नाईस. बरं, ग्रामीण भागात कसा रिस्पॉन्स आहे याचा?
छान आहे रिस्पॉन्स.
छान रिस्पॉन्स आहे का? नवीन, हा हा हा,
पाचोऱ्यावरनं लोक येतात इथे. आणि आज रविवार आहे.
नवीन कन्सेप्ट आहे हा.
हो, आज रविवार आहे, आज खूप गर्दी असते.
छान छान,
वर खंडोबाचं मंदिर असल्यामुळे सगळे दर्शनाला येतात.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
मागे बांबू आहे, मोहगनी आहे, चंदन आहे, साग आहे.
हा, अच्छा, हे पण आपलंच आहे.
हो,
अच्छा, हे बांबू, चंदन वगैरे हे तुम्ही डेव्हलप केलेलं आहे स्पेशल इथे.
हॉटेल होती.
ऍक्च्युली बांबू हा जो प्रकार आहे आपल्या खानदेशातला नाहीये, तर तुम्ही तो इथे डेव्हलप केलेला आहे.
हो, ऍक्च्युली तो आता फॉरेस्ट मध्ये असतो तो तो आपण त्याला इथे आता गडकरी साहेबांनी त्याला दिलेलं आहे, प्रमोट केलेलं आहे चांगलं.
अच्छा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे वा वा वा. मी समोर मंदिर आहे खंडेरायाचं.
हो,
छान छान छान.
ही मिसळची अशी हे
चला, हा बघा, मिसळ मिसळ मिळालेली आहे. मिसळचा पण स्वाद घेऊया. छान छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
वरती नॅचरल फुलाचं आहे.
हा, वरती नैसर्गिक फुलं आहेत बघा, हे नैसर्गिक कुलिंग आहे. इथे फॅनची वगैरे गरज नाहीये.
नाही, नॅचरल आहे.
खूप छान छान, धन्यवाद धन्यवाद दादा.
Thank you.
स्वादिष्ट चमचमीत मिसळ बघून आमच्या तोंडाला अतिशय पाणी सुटलेलं आहे आणि सोबत ऑर्डर दिलेली कॉफी सुद्धा आलेली आहे. आमची मिसळ खाऊन झालेली आहे. मिसळ अतिशय चवदार होती. सोबत आम्ही कॉफी घेतलेली आहे. आणि हे बघा, केतन आणि सागर डिजिटल पेमेंट करत आहेत. आधुनिक पद्धतीप्रमाणे यांना डिजिटल पेमेंटची खूप आवड आहे, त्यामुळे कुठेही पेमेंट करायचं असलं की ते पुढे धावत जातात.
भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती जय।
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियां, गीत सुनाए मीठे मीठे। डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियां, गीत सुनाए मीठे मीठे।